मित्रांनो, विचार करा, जर चोर किंवा कोणीतरी तुमचा दरवाजा तोडायला लागला तर तुम्ही काय कराल? तुम्ही त्याला पळवण्याचा प्रयत्न कराल की घरात गुपचूप बसाल? असा प्रसंग समोर असतानाच एका पट्ट्याने पहा काय केलंय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती दरवाजा तोडताना दिसत आहे. तो दरवाजा तोडण्यासाठी खूप प्रयत्न करतो, शिवाय तो पायानेही दरवाजाला मारताना दिसत आहे, पण दरवाजा मजबूत असल्यामुळे तो तुटला नाही. या दरम्यान एका व्यक्तीने आतून दरवाजा उघडला आणि तो उघडताच त्याने किटलीत ठेवलेले गरम पाणी चोराच्या अंगावर फेकले. गरम पाणी चेहऱ्यावर आणि अंगावर पडल्याने चोरानं तिथून धूम ठोकली. या व्हिडिओमध्ये चोर ज्या पद्धतीने पळाला ते पाहून खरोखर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. मित्रांनो, आलेल्या संकटाला न घाबरता त्याला सामोरं कसं जायचं हे या पठ्ठ्याने शिकवलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.